अखेर इकडे Udayanraje आणि Shivendraraje यांच्यातला वाद मिटलाय. लोकसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर उदयनराजेंनी Shivendraraje यांची भेट घेतली आणि या भेटीदरम्यान उदयनराजेंनी शिवेंद्रराजेंना जादू की झप्पी देत प्रेमाचं चॉकलेट दिलं. या चॉकलेटवर लव्ह you असं लिहिलं होतं. इतकंच नाही तर Shivendraraje आणि जिल्ह्यातले इतर सर्वांचं सहकार्य मिळाल्यानंच मी ही निवडणूक जिंकू शकलो, असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. या दोघांचं Satara नगरपालिकेवरून अनेक वेळा वाद झालेले संपूर्ण जनतेने पाहिलेले आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये आता हे दोघे एकत्रित दिसतात.
दाढी मला टोचू नाही म्हणून तू पण म्हणशील माझी पप्पी घे. झालं. Shivendraraje त्यांचे सर्व सहकारी जे आहेत, अविनाश असेल, सुनील माझं काटकर असतील, या सगळ्यांनी मनापासून, म्हणजे कोण कमी नाही कोण जास्त नाही, हे पळाले म्हणूनच मी आज निवडून आलो.